हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Cradle. क्रॅडलचा मराठीत अर्थ पाळणा, उगमस्थान, पाळण्यासारखे काहीही किंवा पाळण्यात ठेवून झोके देणे होत आहे. क्रॅडलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The child is sleeping soundly in her cradle. दुसरा वाक्य आहे, The mother is rocking the cradle. तिसरा वाक्य आहे, They knew each other from the cradle. चौथा वाक्य आहे, This region after all is the cradle of civilization. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.